जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार गणेश उत्सवानिमित्त नंदुरबार शहरातील गणपती मंदिरात श्री साई आर्ट इन्स्टिट्यूटच्या कलाकारांनी सुंदर अशी श्री गणेशांची मूर्ती स्वरूप रांगोळी रेखाटली होती आज सायंकाळी सातच्या सुमारास माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी श्री गणेशांची आरती करत रांगोळीची पाहणी केली यावेळी त्यांनी कलाकारांचे कौतुक करत शहरातील व जिल्ह्यातील कलाकारांना त्यांच्या सुखगुणांना वाव मिळावा याकरिता प्रोत्साहित करत हवी ती मदत करणार असल्याचे सांगितले यावेळी माजी उपनगराध्यक्ष श्याम मराठे माजी नगरसेवक लक्ष्मण माळी माजी नगरसेवक संतोष वसेकर श्री साई आर्ट इन्स्टिट्यूटचे गौरव माळी यांच्यासह कलाकार उपस्थित होते सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार

यांचे सन्मान्य गौरव आई व त्यांचे सर्व सहकारी यांनी सुंदर असं या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे ज्या ठिकाणी दर दरवर्षी ते वेगवेगळ्या ठिकाणचे ज्या गणपती स्थापना होते त्या स्थापनाची दरवर्षी ते रांगोळी काढत असतात आणि त्यांची कला विशेष नाही तर मुंबई पुर देशभर एक वाखाणली जाते त्यांची ही कलाला निश्चितपणाने प्रोत्साहन मिळण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरून त्यांना निश्चितपणाने मदत केली जाते आणि मदत करताना त्यांना प्रोत्साहनही मिळत आहे असे सुंदर असं कला आता नंदुरबार शहरामध्ये आहे असे कोणालाही वाटणार नाही अशा पद्धतीची कला या ठिकाणी अवलंबणी त्यांच्या सहकार्याने केली आहे त्यांची ही कला देशामध्येच नाही तर देशाच्या बाहेरही जाण्यासाठी निश्चितपणानं त्यांना प्रोत्साहन देणं आपल्या सर्वांना गरजेचं आहे त्या दृष्टीने या पुढील काळामध्ये त्यांना ज्या ज्या वेळी मदत लागेल दे त्यावेळेला त्यांना प्रोत्साहन देऊ त्यांच्या जगाच्या पातळीवर त्यांची ही कला पुढे येईल आणि त्यांच्या निश्चितपणाने गरज होईल अशी मला आशा आहे आणि या कलाकारांना मनापासून शुभेच्छाही देतो त्यांचे अभिनंदनही करतो आणि त्या ज्याप्रमाणे दरवर्षी ते वेगवेगळ्या म्हणजे गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश बसवण्याचा म्हणजे आपल्या जे गाण्याचं माहिती असेल बाबाचं सक्ती असेल किंवा लालबाग लालबागचा राजा असेल किंवा मग आपला मुंबईचा मुंबईचं काही मोठमोठे लालबागचा राजा असेल त्याच्यासुद्धा त्यांनी सर्व मूर्ती रेखाडल्या आहेत या लिखाणाचं पुढे त्यांना निश्चितपणानं एखादं त्यांची कला दाखवण्यासाठी संधी आहे आणि त्यांची कलेक् सर्वकडे बघतो काय अशी अपेक्षा वाहतो आणि त्यांच्या या उत्कृष्ट कलेबद्दल त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या काय असं वाटेल त्यांना सहकार्याची गरज पडेल त्याला निश्चितपणानं सहकार्याची भूमिका माझी राहील माझ्या परिवाराची राहील असं या ठिकाणी निश्चितपणानं सांगतो आणि गणपती बाप्पाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो गणपती बाप्पा <laughs>